parnertaluka तालुक्यातील निघोज येथील मुलिकादेवी महाविद्यालयात आई माझ्या महाविद्यालयात हा नाविन्यपूर्ण उपक्रम साजरा करण्यात आला. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्रामीण भागात पूर्वी महाविद्यालयीन शिक्षणाची सोय कमी असल्याने मुलींचे लवकर लग्न केले जात होती. त्यामुळे शिक्षणाची आवड असतानाही अनेक मुलींना लग्नामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यामुळे साक्षरता कमी झाली. मात्र आता ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षण मिळत असल्याने मुलींनी आधी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे. आज शिक्षणाला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जाताना नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून जीवनातील उच्च ध्येय गाठा, असा सल्ला जी एस महानगर बँकेच्या अध्यक्षा श्रीमती गीतांजली शेळके यांनी दिला.
आई आलेले आहेत, चुलत्या आहेत, आजी आहे, असे सर्व सुंदर असा कार्यक्रम आहे. विषय खूप सुंदर आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जसं उनवणे काकांनी सांगितलं, पंधरा दिवसापूर्वी त्यांचा अचानक एकदा दुपारी फोन आला. मी खूप कामात होते, मीटिंगमध्ये होते आणि काका म्हणे असा असा विषय आहे आणि तुम्ही यायचंय. विषय ऐकल्यावरच हो म्हणून टाकलं. डायरीमध्ये बघितलं नाही मीटिंग आहे की काय, आणि शेड्यूल चेंज करून टाकली मी माझे, कारण विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर माझी देखील एक शाळा आहे, आदरणीय मोठ्या साहेबांनीच काढलेली शाळा आहे. छोटी शाळा आहे, मोठी काही खूप अशी नाही, आठवी नववी दहावीची शाळा आहे. आणि ती ह्याच गोष्टीसाठी साहेबांनी काढलेली होती की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लांब जाता येत नाही, त्यांना जवळच्या जवळ शिक्षण उपलब्ध व्हावं. कारण साहेबांना सातवी झाल्यावर मुंबईला जावं लागलं शिक्षणासाठी आणि ते खा फार खडतर असतं, त्यासाठी ही शाळा काढलेली होती. आणि मी जेव्हा शाळा नंतर चालवायला घेतली तर मी देखील ग्रामीण भागातली अडचणी बघत आलेले आहेत की बाबा सातवीपर्यंत जिल्हा परिषद असती, त्याच्यानंतर आता आठवी नववी दहावी आमच्या इथं येतात, पण दहावीनंतर काय? तर मी देखील हा सर खूप अनुभव घेतलेला आहे की आमच्या शाळेत देखील खूप विद्यार्थी इतके हुशार मुली, इतक्या हुशार मुली फ्लुएंट इंग्लिश बोलतात वगैरे सगळं, पण दहावीनंतर मग लग्न करून टाकतात. लग्न झाल्यानंतर सुद्धा शिक्षण घेता येतं, पण कधीही आधी लग्न लग्नाच्या आधी शिक्षण पूर्ण करा, स्वावलंबी पायावर उभं राहा आणि मग लग्न करा.
अनेक गोष्टी आहेत सर. माझं म्हणजे आता काकांनी सांगितलं जिल्हा परिषदेत माझं शिक्षण झालंय, पण तसं नाही आहे. मी पण एक पारनेरसारख्याच छोट्याशा तालुक्यात माझं शिक्षण झालेलं, पत्र्याची शाळा होती. पण आईचं महत्त्व काय असतं, आईची दूरदृष्टी काय असते, ही फार महत्त्वाची.
या कार्यक्रमात उपस्थित माता आणि विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त करताना आपल्या भावनांना वाटमोकळी करून देत अतिशय भावनिक होत उपस्थित मातांनी आपल्या मुलींना पाठबळ दिले.
आपल्या आईचं आपलं कधीच पटत नाही, पण ती आपली मैत्रिणीसारखी असती, खूप जीव लावती, लय माया करते. मी आता सध्याला हॉस्टेलवरती राहते, रूमवरती. तिची आठवण खूप येते, पण घरी जाता येत नाही. माझा भाऊ पण बाहेर असतो. घरी गेल्यावरती तिला असं वाटतं का कधी मुलं येतील आणि मुलं येतील म्हणून. आम्ही घरी गेलो तर एक दोन दिवस राहतो आणि परत रिटर्न येतो. तिला असं वाटतं का जावंच नाही बाहेर, तिने त्यांनी परत जावंच नाही, पण नाईलाजाने शिक्षणासाठी बाहेर जावंच लागतं. शिकवणारे जगात खूप असतात, पण खरी शिक्षण देणारी आईच असते. सारे जण समजावणारे असतात, पण अश्रू पुसणारी आईच असते. पाळणा हलवणारे खूप असतात, पण अंगाई गाऊन निजवणारी आईच असते. तिच्यासारखी जगी मूर्ती नाही, आई फक्त आईच असते. पंक्तीत वाढणारे खूप असतात, पण घास भरवणारी आई असते. बोलणारे खूप असतात, पण जवळ घेणारी आई असते. पाहणारे खूप असतात मंचावर, पण कौतुक करणारी आई असते. टाळ्या वाजवणारे हजारो असतात, पण आशीर्वाद देणारी फक्त आई असते.
आईचं कौतुक करण्यापेक्षा अशा तुम्ही विद्यार्थिनी बना की तिला कुठंही मान खाली घालावं लागणार नाही. तुम्ही ज्याप्रमाणे शिक्षण घेता तसे संस्कारही घेतलेले आहेत, त्या संस्काराचा नीटनेटका वापर करा आणि तुम्ही अशा पद्धतीने विद्यार्थिनी बना की तुमच्या शिक्षकांना, तुमच्या आईवडिलांना कमीपणा वाटणार नाही. कुठेही तुम्ही भेटले तरी शिक्षकांनी तुम्हाला आवर्जून हाक मारली पाहिजे आणि आईवडिलांनाही मान झाला पाहिजे की ही माझी मुलगी आहे, हा माझा मुलगा आहे.
हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आई हा विषय फारच महत्त्वाचा आहे. आईने आपल्याला काय दिलं आहे याविषयी बऱ्याच विद्यार्थिनी असो किंवा माता असो यांनी आपलं मनोगत अतिशय चांगल्या प्रकारे व्यक्त केलं. आईची माया खरोखर आवीट असते आणि त्या मायेला आणि त्या मातेने केलेल्या आपल्या संस्काराला कुठंतरी आपण समाजामध्ये प्रेरणा देण्याचं काम करणं गरजेचं आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरोखर मातेचे संस्कार काय असतात, मातेचं महत्त्व काय असतं आणि मातेनं आपल्यासाठी आपल्या समाजासाठी काय केलं आहे याचं साधारण एक याची साधारण एक संदेश लोकांपर्यंत जाण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे. त्याबद्दल मी अय्यर सरांना धन्यवाद देतो. गेली बारा अकरा वर्षापूर्वी या महाविद्यालयात स्थापना झाली. या महाविद्यालयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे स्तुत्य उपक्रम सुरू केलेत. यामध्ये M P S C, U P S C विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र मेळावा या ठिकाणी ठेवले आणि जवळपास अकरा वर्षामध्ये तीस ते पस्तीस विद्यार्थी राज्यस्तरावर, केंद्र स्तरावर विविध शासकीय से सेवेमध्ये क्लास वन अधिकारी झालेत. हा या विद्यालयाचा सर्वात मोठा बहुमान आहे.
महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना जीवनात उंच भरारी घ्या, आपल्या माता तुमच्या पाठीशी उभे राहतील. तसेच प्रत्येक मुलींनी आपल्या आईवडिलांची काठी व्हा असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. यावेळी महाविद्यालयाच्या उपप्राचार्या मनीषा गाडीलकर, मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे सचिव शांताराम कळसकर, ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय उनवणे, जिल्हा बँकेचे तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे, मुंबई बँकेचे वरिष्ठ अधिकारी सुभाष खनकर, श्रीकांत खोडदे आदींसह शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्राचार्य एस के आहेर यांनी महाविद्यालयात राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. प्रास्ताविक उपप्राचार्य मनीषा गाडीलकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक निलिमा घुले यांनी केले, तर आभार दुर्गा रायकर यांनी मानले. प्रतिनिधी सागर आतकर, maharashtra darshan news, पारनेर.